माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या solapur जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आणि ज्या गोष्टी आहेत, जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन. मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय, पुराव्यासहित बोलतोय आणि हे नुसतं कुरडूपुरतं मर्यादित नाही. अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ते पुराव्यासहित काढीन. आणि मी काढतोय ते सगळं शासकीय जागेतलं काढतोय, वैयक्तिक लोक माझ्याकडे आलेले नाही आहेत अजून. आले की त्यांचंही मी पुढं आणीन. त्यांना संरक्षण द्यायची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.